आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एच आर धोरण राबवणाऱ्या तसंच कार्यालयात विशाखाची मार्गदर्शक तत्त्व लागू करून वेगळा ठसा उमटवणाऱ्या डोंबिवलीतील आन्सर कॉम्प्युटरने जागतिक पुस्तक दिनानिमित्त आपल्या कर्मचाऱ्यांसाठी पुस्तक वाचनाचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. कर्मचारी कामाच्या वेळेत इतर कुठल्या गोष्टीत गुंतलेले दिसले तर कंपन्या त्यांना डाफरतात, पण आन्सर कॉम्प्युटर्सचे संचालक नितीन शेठ आपल्या कर्मचाऱ्यांसाठी व्यक्तिमत्व विकासाचे विविध उपक्रम राबवत आहेत व छंद जोपासण्यासाठी उत्तेजनही देत आहेत. सध्या मोजकी पुस्तकं उपलब्ध करून दिलेली असून त्यातून वाचनाची आवड निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. पुढील काळात आणखी पुस्तकं वाढणार असून विषयांचं वैविध्य साधणार असल्याचं नितीन शेठ यांनी सांगितलंय.